आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel
Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चर्होली प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनुसूचित जातीच्या पूनमताई मगर भाजपच्या प्रबळ दावेदार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून चर्होली प्रभाग क्रमांक 3 मधून अनुसूचित जाती प्रवर्गातील इच्छुक महिला म्हणून सौ पूनमताई दयानंद मगर या भाजपच्या प्रबळ दावेदार ठरल्या आहेत. भाजपच्या देव, धर्म आणि देश या त्रिसूत्रीच्या त्या कट्टर समर्थक आहेत. उमेदवारी मिळण्यापूर्वीच त्यांनी जिंकण्याची पूर्ण रणनीती तयार केली असून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिला आहे. त्यांच्या या मनमिळाऊ आणि गुणी स्वभावामुळे त्यांना सर्वत्र जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. चर्होली बुद्रुक प्रभाग क्रमांक 3 मध्ये चर्होली, मोशी गावठाण, डुडुळगाव, गंधर्वनगरी, संत ज्ञानेश्वर नगर, अलंकापुरम सोसायटी, साई मंदिर परिसर, वडमुखवाडी, चोविसावाडी, काळजेवाडी, पठारेमळा, बुर्डेवस्ती अशा विस्तीर्ण परिसराचा हा प्रभाग आहे. प्रभागात जवळपास 72,000 मतदार असून पालिका अस्तित्वात आल्यापासून प्रथमच अनुसूचित जातीच्या उमेदवाराला रिंगणात उतरण्याची संधी मिळाली आहे. यावेळी महिला उमेदवाराला संधी मिळाल्यानं एका सुशिक्षित आणि समाजाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून सौ पूनमताई मगर यांना नागरिक सर्वाधिक पसंती देताना दिसत आहेत. अतिशय सामान्य कुटुंबातील उच्च शिक्षित महिला म्हणून त्यांचा समाजात आणि चर्होली गावात चांगला मानसन्मान आहे. गावच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होणारे त्यांचं कुटुंब चर्होली गावासाठी सर्व सुपरिचित आहे. त्यांचे दीर सचिन मगर हे समाजासाठी सदैव झटणारं युवा नेतृत्व म्हणून कायम जनतेच्या समोर आहे. पूनमताई एक सभ्य, अभ्यासू, समाजासाठी धडपडणारं व्यक्तिमत्व असल्यानं या चऱ्होलीच्या विकासाचा रथ पुढे नेणारं विकसनशील नेतृत्व म्हणून त्या तेथे जनता त्यांना खंबीरपणे साथ देतील असा त्यांचा विश्वास आहे. प्रखर हिंदुत्ववादी विचाराच्या असल्यानं त्यांनी भाजपाकडे पक्षाची उमेदवारी मागितली आहे. त्यांनी केवळ उमेदवारीची मागणीच केली नाही, तर त्या भाजपच्या प्रबळ दावेदार म्हणून जनतेच्या मनामनात त्यांनी आपलं स्थान निश्चित केलं आहे. त्या व त्यांचे कुटुंब देवधर्म आणि राष्ट्र या हिंदुत्ववादी विचारसरणीचे असल्यानं भाजपचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, दमदार आमदार महेश दादा लांडगे, आमदार शंकरभाऊ जगताप, आमदार उमाताई खापरे, आमदार अमित गोरखे, माजी आमदार नितीन अप्पा काळजे, युवा नेते सचिन भाऊ तापकीर, ज्येष्ठ नेत्या शैलाताई मोळक, बाळासाहेब मोळक, महाराष्ट्र राज्य शासनाच्या कामगार भूषण पुरस्कार विजेते बशीरभाई मुलाणी, माजी नगरसेवक घनश्याम खेडकर आदींसह संपूर्ण चर्होली ग्रामस्थांचा भक्कम पाठिंबा असल्यानं चर्होली प्रभाग क्रमांक 3 मधून अनुसूचित जातीच्या महिला उमेदवार म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असा विश्वास चर्होली येथील ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. Action Maharashtra news.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.